यशश्री शिंदे हिचा निर्घृण खून, हत्या करणाऱ्या आरोपीला फाशी देण्याची जनतेची व कुटुंबियांची मागणी. प्रेम प्रकरणातून हत्या झाल्याचा प्राथमिक अंदाज. नवी मुंबईतील अक्षता म्हात्रे हिच्यावर अत्याचार करून तिची हत्या झाल्याची घटना ताजी असतानाच नुकतेच उरणमध्ये एका 22 वर्षीय मुलगीची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. उरण शहरात NI हायस्कूलच्या जवळ राहणारी यशश्री सुरेंद्र शिंदे, वयवर्ष 22, ही गुरुवार दिनांक 25/7/2024 रोजी सकाळी घरातून निघाली. ती दुपारी 1:30च्या सुमारास उरण बाजारपेठ येथे आढळून आली. मात्र त्यानंतर ती कुठेही दिसली नाही. मुलगी घरी न आल्यानं तिच्या नातेवाईकांनी तिचा शोध घेतला, मात्र ती कुठेही आढळून आली नाही. त्यानंतर मुलगी हरवली किंवा बेपत्ता झाल्याचं लक्षात येताच तिच्या कुटुंबियांनी यशश्री शिंदे हरवली असल्याची तक्रार उरण पोलीस ठाण्यात नोंदवली. तिचा शोध सुरू होता, मात्र ती कुठेही सापडली नाही. शुक्रवारी दिनांक 26/7/2024 रोजी रात्री उरण तालुक्यातील कोटनाका येथील पेट्रोल पंप येथे एका तरुणीचा मृतावस्थेत शरीर आढळलं. सदर मृत व्यक्तीला इंदिरा गांधी ग्रामीण शासकीय रुग्णालयात उरण येथे नेण्यात आलं. मृत शरीराची ओळख नातेवाईकांना पटली. सदर मृत शरीर बेपत्ता झालेल्या यशश्री शिंदे हिचेच असल्याची तपासातून निष्पन्न झालं. पोस्टमार्टम झाल्यानंतर तिच्या शरीरावर विविध वार करून तिला जखमी करून तिची क्रूरतेनं हत्या केल्याची बाब पोस्टमार्टममधून समोर आली. जनसबूत न्यूज च्या बातम्या पाहण्यासाठी आजच जनसबूत न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला असणारे बेल आयकॉन प्रेस करा.